तर आज आम्हाला जायचं होतं शूटिंगला बघा. आज रविवार आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आज भाऊजींनी पण व्हिडिओ टाकला मागच्या 2-4 दिवसातला केलेला, ते पण तुम्ही बघितलं असेल. आणि शूटिंगला जायचं होतं जयंतीला आणि माझं तर आधीच दुखत होतं, पण मी आपलं असंच अंगावर काढलं, गोळ्या खाल्ल्या, कशानेच काय होणार. अचानकच रात्री बघा मला जास्तच व्हायला लागलं, म्हणजे रात्री जास्त झालं, पण काल इरबळ पण मला होत होतं, तरी मी आपलं असं सहन केलं, हातपाय ते गळटलं, चक्कर आली एकाएकीत आणि नुसतं उभा राहायलाच अवसान नव्हता, अंगात ताकदच नव्हती, तरी मी बळच भात आणि ते लेकरांना खायला हे केलं आणि घरातली कामं केली बघा. आणि रात्री मी गोळ्या पण खाल्ल्या होत्या, मला माहीत पण होतं आज शूटिंग आहे, तरी आपलं म्हणलं दुखू नाही तर काय का होईना तिकडं, आपलं जायचं काय झालं तरी मी ठरवलं होतं. पण झालं असं की मला सकाळनं काय सुधराना, तरी उठण्याचा लय प्रयत्न केला, उठले पण बळबळ नाश्ताही केला, पोहे केलं तर बघा, चहा दूध लेकरांना ह्यांना पण नाश्त्याला हे दिलं आणि भाजी पण केली होती शेंगाची. अंगात ताकदच नव्हती उभं राहायला, तरी पण मी एवढं केलं, कारण मग शूटिंगला जायचं होतं, माहीत होतं, ठरलं होतं रात्री सगळ्यांचं, म्हणून मी तेवढं उरकलं. पण काय सुधराना, परत नुसत्या अंधारा यायच्या आणि असं भेंडकळल्याने व्हायचं, तिथंच डुलत बसायचे. ते दारू पिलेली माणसं कशी दारू प्यायला करतात, तसं मला कालच्यापासून होत होतं आणि सकाळी जास्तच झालं, म्हणून म्हणलं थोडं झोपा भाऊजी येईपर्यंत. आणि म्हणलं आपलं हाय त्याच कपड्यावर जावं आणि टाईमपाशी गेल्यानंतर सगळं भाऊजींचं कॅमेरा हे काढेपर्यंत शूट लावूस तर आणि सगळ्यांना सांगूस तर म्हणलं साडी घालून होईन, मग असं माझ्या मनात होतं. तोपर्यंत ह्यांनी इकडलं इकडं काय केलं मलाच माहिती नाही, भाऊजींना काय सांगितलं तिकडं जायचं काय रहित झालं दुखतंय हे. आणि भाऊजी पण म्हणलं मला पण कंटाळा आला, मी पण रात्री आलो आहे, त्याच्यामुळं राहू दे म्हणलं, तसं पण रविवारीच व्हिडिओ टाकायचा आहे. तर असं माझ्या मनात होतं, इथनं हाय असं जायचं हाय त्या कपड्यावर आणि फरशा हे काय परत पुसता आल्या असत्या आल्यानंतर, म्हणून असं डोक्यात होतं. म्हणलं असं भाऊजींची गाडी आली की जावं, तसं मी गोळी पण खाल्ली होती आणि रात्री पण गोळी खाल्ली होती, पण झालं बघा कॅन्सल सगळं. तर मग सकाळपासनं बघा झोपली होते परत थोड्या वेळ नाश्ता हे झाल्यानंतर सगळ्यांचा. आणि आता बघा 2 वाजून गेला, 10 मिनटं झाल्यात वर 2 वाजून. मी कपडे पण धुतली आणि आता एवढ्यातच 10-15 मिनटं झालं मी भाकरी केल्या, 4च भाकरी केल्या. आणि आज भाकर न केली त्याच्यामुळं राहतो काय जेवण करा नाही बघा, तिला लागते चपाती. तिला म्हणलं खा ना अगं आजच्या दिवस, ते पण चपाती नसल्यामुळं खायना, घास पण नाही तिने खाल्ला भाकरीचा. तर असं करते वरचंच खात बसले काय पण नाही. शेवटी तिने जेवण केलं, ओम तरी खातो कधीतरी भाकर बघा चपाती नसल्यावरती. म्हणलं भाकरी पडदिस न होत्या, कधी पीठ मळा कधी काय, हात पण दुखतंय आणि पाय ते सगळंच होते. तर थोडंसं बरं वाटतंय आता.
रात्री पण गोळ्या खाल्ल्या, सकाळी पण आणि आता पण खाल्ले. तर ह्या 5-6 दिवसात काय गोळी खाल्ली नव्हती. म्हणले काय रोजच आहे रडगाणं, कबर गोळ्या तर खा, गोळ्या खाऊन कंटाळा पण येतो, म्हणून नाहीच गोळ्या खाल्ल्या. पण मला माहीत होतं शूटिंगला जायचं आहे म्हणून मी कालच्यापासून गोळ्या खाते, राहतंय तेवढ्या पुरतं गोळ्या खाल्ल्यानंतर आणि परत तसं होतंय बघा. तर असू द्या, पोटात पण आग पडते तुम्हाला बोलते तरी पण. आता मला भांडे घासायच्यात आणि फरशा पुसून घ्यावात म्हणलं, म्हणजे उद्याच्याला सकाळच्या परत शूटिंगला जायला तिकडं जयंतीला बघा. आणि ताईंना मी कालच फोन केला होता, ताई आम्ही सगळेजण येणार आहे आणि असं ठरलंय. माहीत होतं ना, 2-4 दिवस झालं ह्यांचं चाललं होतं जायचं ह्या ह्या दिवशी म्हणून, असं फोनवर बोलत होते ताईंसंग मी. आणि सकाळी असं झालं, ताई पण म्हणलं या मग करू सगळेजण शूटिंग, हाय सुटीला पण सुट्टी, आज रविवार आहे. आणि तरी पण एवढं होऊन पण मी ह्यांना म्हणलं होतं असू द्या म्हणलं मी येते म्हणलं, असं एवढं काय नाही म्हणलं, गोळ्या खाल्ल्यात मला बरं वाटेल तिथं थोडं जाईपर्यंत, आणि जेवढं माझं आहे तेवढं मला सांगा मी करते म्हणलं. तसं पण किती दुखलं तरी मी घरातले कामं तशीच करते, लगेच काय झोपत नाही. पण लय सहन नाही झालं तर मग मी थोडा वेळ लोळते बघा. मग ह्यांना वाटलं लयच होतंय आणि खरंच मला तसंच झालं, म्हणून ह्यांनी सांगितलं भाऊजींना दुखतंय म्हणून सगळं झालंय पण. आणि भाऊजी पण कंटाळून आलं होतं 11-12 वाजता, आणि भाऊजींना पण एवढं टाकायचं होतं बघा, टाकला सकाळी 8 वाजता. भाऊजी म्हणलं राहू दे आपण जाऊ उद्या, तसं काय एवढं काय नाही, रविवारीच टाकायचा व्हिडिओ, उद्याच्याला जाऊ म्हणलं, एवढं काय नडत नाही म्हणलं. तरी मी म्हणलं होतं चला, नाही ऐकलं ह्यांनी दोघांनी पण. तर असू द्या, लेकरं तिकडं खेळतात, दाखवते तुम्हाला. वेणी सुद्धा घातली नाही मी, तर सगळा अवतार माझा तसाच आहे, नुसतं वरनं हात फिरवलाय. कोंबड्याने पाणी पण चालू ठेवलंय ना, नळ सुद्धा नीटनाटकं बंद केला नाही. आणि किचनवर राडा बघा सगळा तसाच आहे. भाकरी केल्या, गॅस पण नाही घासला. काल म्हणलं होतं गॅस घासायचं, लय खराब झालाय, पाणी पण गेलं नळाचं आणि गॅस घासायचा राहिला. बघू आता भांडे घासताना गॅस घासते, लय खराब झालाय, तटामटा दिसतोय नुसता. ए दार उघड ओम, ओमड्या दार उघड, धक्का देऊ बाय. अरे मला लय येड्याने होतं, मला धक्का पण देऊ वाटत नाही. उघडा ना की. आणि एक कमेंट पण आली होती बघा मग अशी एक तास झाला. आता ह्यांची झाली नाटकं चालू. गप्प बस. तर दुखायचं कोण नाटकं करतं का, ज्याचे त्यालाच माहिती आहे जेवायला. काय खाली बघ की, अरे जाणार आहे खाली बघ की थोडं तरी. हा अरे कसा असा येड्या माणसाने करतो. लागलं ना हिला, झोपत होते राधो हिला दुर्गाला. मला ना लय चिड येते अरे तुझ्या. आता व्हिडिओ चालू करायचे 2-3 सपाट्या दिल्या चालू करायच्या आधी.
मम्मी मी मम्मी आता मी
नुसता दात काढतो मोठ्या मोठ्याने.
मम्मी तर आता तिकडे शूटिंग करायला गेली होती.
ना त्या टायमाला मी दुर्गाला झोपेला ओम भांडी घेऊन तिच्या तिच्या इथं आला.
गप माझं बाबू ते तसाच करतो. बापाला घाल ह्याची शांती, लय जीव खाते, मलाच पुढं घालतोय का काय माहिती. ह्याची शांती वर घालायच्या आधीच. गप राधू, बोल थोड्या वेळात. धर इकडे, गप बस आता तरी.
काय बोलू?
धर राधू, दुर्गा रडते. चल बाहेर जाऊ दुर्गा, चल.
आई गं, चांगली झोपेत होती तर.
कोणाच्या पोटाला आलंय ओबड्या काय माहिती. झोपा आता. झोपेला आले दुर्गा, झोपले नाही सकाळपासून है ना. कुठं जायचं? पप्पा गेलं खालच्या घरी स्क्रिप्ट सांगाय काकाला. आपल्याला जायचं का काकाकडं? करायचं का पप्पाला फोन? बाबा माझ्या बाहेर खेळत होता. त्याला किती पण हाना, किती पण नीट सांगा, मायाने सांगा, हाणून मारून सांगा, त्याला काहीच फरक पडत नाही. उलट माझ्या पुढं हसतो मोठ्या मोठ्याने. हाणल्या पण वाईट वाटतं, पोरगच ऐकत नाही तर काय करू. शांती घालायला लावली, 2 वर्ष झालं त्याची, आणखीन घाला ना. ती कोणाला ताप देत नाही, मला चिकटीला देतो, पप्पाला देत नाही, कोणाला देत नाही.
दुर्गा.
<laughs> काय बघते तिकडं ती माव आहे, ती बघते तिकडं. कपडे वाळाय टाकाय गेले होते ते भाऊ. <laughs> बघते तिकडं माव आहे, ती बघते तिकडं मावला. <laughs> ये म्हणा इकडं. हा हा, मग अशी बसली होती की <laughs> भाकरी केल्या 2-4, जेवण केलं, मग आली इकडे. चला बाय बाय करा, बाय. <laughs> कशी बघते.